पेडणे तालुक्यातील तालु टॅक्सी चालकांवर वारंवार होत असलेल्या अन्यायाविरोधात तोडगा काढण्यासाठी पेडणे तालुक्यातील सर्व पंचायत सरपंच पंच आमदार समाज कार्यकर्ते तसंच टॅक्सी चालक एकत्रित येऊन जन आंदोलन करणार आहेत मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत यांनी एकवीस जुलै पर्यंत एक टॅक्सी चालकांच्या समस्येवर तोडगा न काढल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा यावेळी टॅक्सी व्यवसाय बचाव मंचनं दिला सकल सगळ्या टॅक्सी व्यावसायिकांनी एकत्र यावा ही काळाची गरज असा आज आम्ही कितलेशेच दिस पळता मोपा एअरपोर्ट मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट कमिशन झाल्याच्या नंतर कमिशन इन द सेन्स तो हाफ कंप्लीट झाला पूर्ण कंप्लीट झालेलो ना पण तरी सुद्धा कमिशन केल्याच्या नंतर ह्या सरकारान जो एअरपोटाचे जो घोळ घातलेलो असा टॅक्सी संदर्भात आणि टॅक्सी भावा भावा जी झगडी लावपाचो जो प्रयत्न हे जे सरकार करता ह्याच्या विरोधात आता आवाज उठोवपाची गरज असा आणि लागून आयच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमांतल्यान हांव या गोयच्या सरकाराक आणि खास करून गोय राज्याचो मुख्यमंत्री डॉ प्रमोदजी सावंत जो स्वतः सांगता की आपण या पेडण्याचा पालकमंत्री म्हणून तेका म्हाका विनंती करपाची करण्याची आवाहन आसा कर आव्हान करना हांव चॅलेंजय बी दिना ह्या विषयाचे ह्या विशयाचेर आईच्या ह्या प्रारंभीच्या स्टेजीचेर हांव तेका विनंती करता तेका आवाहन करता आणि शुक्रवार पर्यंत तेका मुदत दिता ना एकवीस तारखेर येता त्या आयतारा दिसा एकवीस जुलै ह्या दिसा त्याच्या पहिली ह्या मुख्यमंत्र्यान ह्या सरकारान जर आमच्या पेडणे तालुक्यातल्या टॅक्सी भावांचो जो कितें विशय आणि जे कितें दे त्यांचे मागणे जे प्रलंबित आहा ते जर रिझॉल्व करू ना एकवीस तारखे ह्या मनशाचो निमंत्रण ह्या नात्यान हांव सगळ्या टॅक्सी व्यावसायिकांची जाहीर मिटींग पेडणे तालुक्यात आमंत्रित करतात करतलो आणि तातूंत सगळे टॅक्सी व्यावसायिक जे विविध सामाजीक संघटनेचे सामाजीक कार्यकर्ते विविध राजकीय पक्षाचे पुढारी आणि जे, जे हितचिंतक ज्यांना दिसता की आज आमचो टॅक्सी भावांचो टॅक्सी व्यवसाय संकटान असा त्यांना सगळ्यांना आमंत्रित करून ह्या सरकारक जाहीरपणा शिडकावणी दिली त्याच्या पहिली माझी विनंती असा की त्याच्या पहिली एकवीस जुलै दोन हजार चोवीस ह्या दिसा पहिली विषय त्यांच्यानी रिझॉल्व करपाचो कृपा करून आमच्या टॅक्सी भावा भितर झगडी लावपाचो ह्या मुख्यमंत्र्यान प्रयत्न करपाचो न्हू पेडणे तालुक्यातल्या लोकांनी म्हणटात तसे करोडो रुपये करोडो स्क्वेअर मिटर जमीन ह्या एअरपोर्टा खातीर दिली त्यांचे मोबदले आम्ही वेळोवेळी सांगता त्या लोकांना मेळले ना आमच्या भुरग्यांक बऱ्या प्रकारचे जॉब ह्या ॲअरपोर्टाचे दिलेले ना करोडो स्क्वेअर मिटर जमीन दिवन बी कितें मेळ्ळें एअरपोर्ट जीएमआर दिलो आणि हो मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यान सगळो कंट्रोल बारीक सारीक व्यवसायाचा सगळो कंट्रोल कडेन दिल्लो आसा म्हणजे आमचे जे वेवसायीक जे आसा पेडणे तालुक्यातले त्यांच्यानी प्रत्येक फावटी कडेन वचून बेगर वचून तेंच्या फुड्यान वचपचे अक्षरशः त्यांच्या फुड्यान वचून भीक मागपाची आमच्याच तालुक्यात आमकांच न्याय दिवपाक हे अत्यंत आसा असा आणि लागून हे मतदार संघातले टॅक्सी व्यवसायिक असतात कृष्णा नाईक हे पेडणे संघातले आसात आम्ही सगळ्या टॅक्सी व्यवसायिकां संपर्क करतले आणि सगळ्या टॅक्सी व्यावसायिकांची जाहीर मिटींग आणि त्यांचे विविध प्रकारचे जे मागणे सरकारा जे सरकाराकडे जे प्रलंबित असतात त्याच्या त्यांचे मागणे समजून घेऊन त्यांचे ग्रिवॅन्सीस समजावून घेऊन त्याच्यानंतर फुडली भूमिका ठारायतले आणि त्याच्या पहिली ह्या आठ भितर आम्ही सगळ्या लोकां संपर्क करतले परतून एक फाट आणि हे खंचोच हो राजकीय मंच न्हू ह कोणाचा राजकीय हेतूय कोणी जर साध्य करून जर तेणी त्या ते वेळाचेर लांब हे फक्त आम्ही संघटीत जाता कारण हो टॅक्सी व्यवसाय आमच्या पेडणे तालुक्यांतलो टॅक्सी व्यवसाय तरी भायल्या लॉबीच्या वचपाचो न्हू नची राखण करण्याच्या खाती आम्ही एकत्र येवप ही एक काळाची गरज एअरपोर्टाच्या बाबतीत आम्ही जायते वेळाचेर उलयले पिडीएच्या माध्यमांतल्यान मुख्यमंत्री कितें करता हे तेकाय बी खबर असा आणि हे सगळे विषय खबर असा आर्टिकल थर्टी नायन डीड ऑफ कन्सेशन जो एथ नोव्हेंबर टू थाऊजंड सिक्सटीन जो सायन केलेला गोंयचे आदले मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर सरकारचा भाग म्हणून सिवील एव्हिएशन डिपार्टमेंट आणि जीएमआर कंपनी तातूंत आर्टिकल थर्टी नायन हातूंत टर्मिनेशन क्लॉज असा जर ही जीएमआर कंपनी जर आयज जर आमच्या तालुक्यांत येऊन आणि गोय सरकाराकडे जर दादागिरी करता जाल्यार त्या आर्टिकलाचो वापर करून ह्या मुख्यमंत्र्यान तो पावर सरकारा या अग्रिमेंट टर्मिनेट आसा हे आमकां दाखवून दिवचें पडतले जर सरकार विसारलो बरेंचशें आणि बरेचशे असा खंयच्याच प्रकारचें जावं शकना आणि जर सरकारान जर टॅक्सी वेवसायिकांचो विशय जर सेटल डाऊन करू न रिझॉल्व करू नानरेबल हायकोर्टा मेरेन वतले आणि थंसर वेळ दाब दाद मागतले विशयी आणि त्या मागीर सरकार कळले की किंवा घोळ हे डीड ऑफ कन्सेशन सायन केल्याच्या नंतर त्रुटी आता सरकार करता पेडण्याच्या लोकांक बायपास करता स्थानिक स्वराज्य संस्थेंक बायपास करता आणि घोळ घालता हे सगळे खबर हा हें आता टॅक्स बसयतात तुम्ही आमच्या लोकांक परतून आमच्याच तालुक्यात टॅक्स दिवपाचे ही वेगळो आणखी तुमची ही तरतूद चालू असा सो त्या लागून ही पेडणेकरांची फसवणूक माननीय मुख्यमंत्र्यान आणि जे निगडीत जे कोण ह्या संपूर्ण प्रक्रियेशी असलेले मंत्री यांच्यानी बैठक कृपा करून घेवपाची आणि पेडणेकरांची सहनशीलतेची आणि म्हणतात तशी प्रतिक्षा करपाची न्ही ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातल्या हा संपूर्ण टॅक्सी व्यवसायिक आवाहन करता की आम्ही आमच्या भीतर तुमच्या भीतर जर मतभेद जर आमी सायडीन दवरपचे आणि आय आम्ही सगळे ही काळाची गरज असा विषय टॅक्सीकारांचो विषय टॅक्सी व्यावसायिकांचा विषय आयज एक व्यवसाय पेडणे तालुक्यातला जमीन दोस्त सरकार जो प्रयत्न असा सो तो हाणून पाडप ही काळाची गरज असा